हॉटेल असोसिएशनचा, आमच्या हॉटेल असोसिएशनचा, हॉटेल असोसिएशनचा, संपूर्ण महाराष्ट्र हॉटेल असोसिएशनचा. आमच्या मागण्या, आमच्या मागण्या, आमच्या मागण्या, आमच्या मागण्या, हॉटेल असोसिएशनचा, आमच्या मागण्या.
नमस्कार. सांगलीतील खाद्य व पेय विक्रेता मालक संघाच्या वतीनं, असोसिएशनच्या वतीनं सांगलीतील जिल्हाधिकारी कार्यालयासमोर या ठिकाणी निदर्शनं करण्यात आली. काळे फिती लावून या सरकारचा निषेध करण्यात आला. त्या पाठीमागचं कारण नक्की काय आहे, आपण या असोसिएशनचे अध्यक्ष आहेत, त्यांच्याशी आपण चर्चा करूया. आज तुम्ही आंदोलन केलात, काळ्या फिती लावून सरकारचा निषेध केला आहे, या पाठीमागचं नक्की कारण काय आणि तुमच्या मागण्या काय आहेत?
याचं कारण दरवर्षी वारंवार फी वाढ आमची पहिली 5 टक्क्याने करत होती, पण आता 2023पासनं 10% 15 टक्क्यानं त्यांनी फी वाढ चालू केली आणि दुसरा वॅट 10% आणि 2 नंबर बाकी धाबेवाले विकतात त्यांच्यावर कोण लक्ष नाही. आम्ही जे शासनाला महसूल भरतो त्यांच्यावर आमच्यावरच त्यांचं प्रेशर असतं. पण हे आता जी फी आम्हाला हे चालू परवडणार नाही आहे आणि बरेच बार शहरामध्ये याच्यामुळे बंद होतील आणि याचा इफेक्ट आम्हाला की ग्रामीणला आणि बारला अशी परवानगी दिली लोकसंख्येवर तो मोठा आम्हाला फरक आहे. ग्रामीण आम्हाला गिरायक मिळत नाही आणि Sangli शहरामध्ये लोकल पब्लिकवर आमचे बार धंदे आहेत 3 तास काय, त्यामुळे आमच्या वॅटचा एक प्रश्न आहे. वॅट आम्हाला तो 10% आहे, पहिला 5% होता, 10 तो वॅट कमी झाला 10% आहे.
पहिला 5% होता.
परत GST आहे 5% जेवणाला.
हे जे करवाढ होते ह्याचे फक्त तुमच्या मालकांनाच त्याचा तोटा होतो की गिरायकावर त्याचा ताण पडणार?
हां, गिरायकावरही ताण पडतोय, मालकावरही ताण पडतोय. काही ठिकाणी GST मग गिरायक कडून घेत नाहीत, वाद घालतात म्हणून.
VAT
VAT बी GST बी घेत नाहीत जेवणामध्ये, दोन्हीमध्येही आहे वॅट 10% आपला.
पुढची तुमची मागणी आणि इशारा काय राहणार आहे?
आमचा विचार असंच जर शासन आम्ही काही आम्ही लायसन बी भरणार नाही असा विचार आम्ही त्यांना. हे जर नाही एक केलं तर आम्ही लायसन फी यावेळेला चालू वर्ष भरणार नाही.
31 तारखेनंतर लायसन्स,
लायसन्स फी भरण्याचे
31 तारखेपर्यंत काय?
31 तारखेनंतर आपण लायसन फी भरणार नाही आता या त्याच्यात.
दरवर्षी आपल्याला एक वर्षाचे लायसन्स फी असते.
हां,
एक वर्षाला आम्ही आता जे लायसन्स फी भरता येत नाही, दरवर्षी रिन्युअल असतं येत नाही. आता 31 मार्चच्या अगोदर आपल्याला लायसन्स फी भरायला लागते येत नाही. हे असं लायसन्स फीचे वाढवल्यामुळे येत नाही, आपण ते लायसन्स फी भरू शकत नाही येत नाही. आपला बरंच हॉटेल सगळं ते बंद होणार ते एक वर येत नाही.
आता बरेच हॉटेल आता या
आपला पुढचे जे धोरण आहे ते आपण 31 मार्चच्या नंतर आम्ही लायसन्स फी भरणार नाही आहे. बेमुदत आम्ही बार बंद ठेवायचे असं त्या हिशोबाने असोसिएशन निर्णय घेतलेला आहे.
आता मद्य विक्री बंद आता सध्या
आता आजच्या दिवस आम्ही याच्यासाठी आता मध्यपैकी संध्याकाळी 5 वाजेपर्यंत आपण बंद ठेवलेला आहे.
चालू आहे. एक दिवसासाठी यावर बंद केलं.
5 नंतर निषेध म्हणून आपण चालू करणार आहे 5 नंतर.
ठीक आहे.
भरमसाठ अनेक
या बारचे जे मालक आहेत सर्व, या बारचे जे नूतनीकरण असतं, परमिट रूमचं नूतनीकरण, याच्यामध्ये 10 टक्क्यानं वाढ करण्यात आलेली आहे आणि त्याशिवाय जे मद्य विक्री होते त्याच्यावर 15 टक्क्याचा, 10 टक्क्याची व्हॅटचा वाढ करण्यात आलेली आहे. लायसन फी 15 टक्क्याने वाढवलेली आहे आणि याचा निषेध म्हणून या Sangli जिल्ह्यातील हे सर्व बार चालक आणि खाद्य पेय विक्रेता मालक संघ असोसिएशनच्या वतीनं या ठिकाणी आज जिल्हाधिकाऱ्यांना भेटून निवेदन देण्यात आलेलं आहे. मोहन राजमाने, NavaRashtra न्यूजसाठी Sangli.